खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, एस बी आय बँकेसमोर, Palus. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणचाळीस. विकासासाठी विचार, प्रयत्न आणि दिशा हवी. सोनाली नलवडे. वॉर्ड क्रमांक तीन मध्ये भाजप उमेदवारांची प्रचार फेरी. पलूस नगर परिषद निवडणुकीच्या रणधुमाळीत भारतीय जनता पक्षाच्या भाजप नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार सोनाली सागर नलवडे यांनी आपला प्रचार धडाक्यात सुरू ठेवला आहे. विकासासाठी विचार, प्रयत्न आणि दिशा हवी असा नारा देत नलवडे यांनी आज पलूसमधील वॉर्ड क्रमांक तीन मध्ये भव्य प्रचार फेरी काढली. यावेळी नागरिकांशी संवाद साधताना सोनाली नलवडे यांनी पलूसमधील वॉर्ड क्रमांक तीन मध्ये विकासाचा आणि सुविधांचा अभाव स्पष्टपणे दिसतो आहे, त्यामुळे परिवर्तनाची अपेक्षा बाळगून पलूसची जनता भाजपच्या पाठीशी ठामपणे उभी आहे असा विश्वास व्यक्त केला. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सोनाली नलवडे यांच्यासह वॉर्ड क्रमांक तीनचे भाजपचे उमेदवार योगिता रामानंद पाटील आणि सागर बाळू कांबळे हे या प्रचार फेरीत सहभागी झाले होते. नागरिकांच्या भेटीगाठी आणि थेट संवाद साधण्यावर विशेष भर देत ही प्रचार फेरी काढण्यात आली, ज्याला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. वॉर्ड क्रमांक तीन मध्ये भाजपच्या उमेदवारांना जोरदार प्रतिसाद मिळाल्याचे या प्रचार फेरीतून दिसून आलं. या प्रसंगी बोलताना सोनाली नलवडे यांनी भाजपचे स्थानिक आणि राष्ट्रीय स्तरावरील विकासाचे मॉडेल पलूस शहरात लागू करण्याची आणि मूलभूत समस्या सोडवण्याची ग्वाही दिली. वॉर्ड क्रमांक तीन मधील दोन्ही उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करून पलूस नगर परिषदेवर भाजपचा झेंडा फडकवण्याचे आवाहन त्यांनी मतदारांना केलं आहे. या प्रचार फेरीमध्ये भाजपा शहराध्यक्ष रामानंद पाटील, सुभाष दाजी सुतार, सुनील मोहिते, ओंकार कांबळे, अक्षय बनसोडे, अमित काटे, आशिष कांबळे, अजय साळुंके, ओंकार हंकारे, सौरभ कांबळे, शुभम कांबळे, तुळशीदास खारगे यासह अनेक प्रमुख कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी सागर बाळू कांबळे. मी भारतीय जनता पार्टीकडून प्रभाग क्रमांक तीनसाठी नगर परिषद उमेदवारी निव अ, अर्ज दाखल केलेला आहे आणि निवडणुकीसाठी उभा राहिलेलो आहे. आज मी उमेदवारीचं माझं उमेदवारी घेण्याचं कारण असं की आमच्या समाजात अ, स्मशानभूमीचा प्रश्न आहे, जो लोकांचा दहा पंधरा वर्ष किंवा एक मी म्हणतो सत्तर वर्ष झाले की स्मशानभूमी हे फक्त आश्वासन देऊन इलेक्शन लोकांनी बाहेर काढलेलं आहे. पण हे आश्वासन न देता मी तो स्मशानभूमीचा मुद्दा पूर्णपणे संपवण्यासाठी मी आज इथं उभा आहे. तरी सर्व लोकांचा मला आशीर्वाद मिळावा हीच माझी इच्छा.
झालेले आहेत. प्रभाग क्रमांक तीन जर आपण बघितला तर हा प्रभाग खरा भूमिपुत्रांचा प्रभाग आहे. इथून मोठ्या मोठ्या नामांकित लोकांनी याच्यापूर्वी निवडणुका लढवलेल्या आहेत. त्या प्रभागामध्ये एक महादेवाचं मंदिर आहे जे पुरातन काळापासून आहे, पण त्या मंदिराला ह्या मंदिराला पहिल्यापासून शासनाचा कधी निधी मिळाला नाही. आज जे मंदिराचे जे चांगलं रंगरूप आलं आहे ते गावाच्या लोकवर्गणीतून आलेलं आहे. आज आमचे नेते सर्जेराव नलवडे त्यांनी अतिशय मोठ्या प्रमाणात त्या रंगकामाचं पैसे देऊन हे केलेलं आहे. असे दानशूर व्यक्तिमत्व ह्या प्रभागाला मदत करत आहेत. पण राजकीयदृष्ट्या जर बघितलं तर हा प्रभाग मागासलेला आहे. त्या प्रभागामध्ये सगळ्यात जर काही मोठी समस्या असेल तर धोकादायक इमारती. ह्या इमारती जवळजवळ शंभर सव्वाशे वर्षापूर्वीच्या आहेत. त्या याच्यापूर्वी ह्या प्रभागातील दोन इमारती पडून एक चार ते पाच लोकांचा मृत्यू झालेला आहे. पाण्याची समस्या आहे, रस्त्याची समस्या आहे, लाईटची समस्या आहे. नागरिकांचा अतोनात हाल होत आहे. जर तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या तिन्ही उमेदवारांना प्रभाग क्रमांक तीनमधून जर निवडून दिलं तर भारतीय जनता पार्टी तुम्हाला जबाबदारीनं सांगते हे प्रश्न मिट शंभर टक्के मिटवणार, आणि जर मिटवलं नाही तर इथून पुढचं कधी आम्ही ह्या प्रभागात तुमच्यासाठी मत मागायला येणार नाही.
नमस्कार, मी सोनाली सागर नलवडे, भाजप पक्षाचे अधिकृत उमेदवार. माननीय पृथ्वीराज बाबा देशमुख, संग्रामभाऊ देशमुख आणि शरद भाऊ लाड यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे उमेदवार भाजप पक्षाकडून आम्ही उभे राहिलेलो आहोत. आपले अ, सागरदादा कांबळे आणि योगिताताई पाटील हे वॉर्ड क्रमांक तीनचे उमेदवार आहेत. तर अ, आता मी बरेच अ, वॉर्ड क कंप्लीट केलेत माझे प्रचाराच्या दरम्यान. तर तिथं बऱ्याच समस्या आहेत की म- एकतर मूलभूत गरजा ज्या आहेत गावाच्या त्याच त्यांच्यापर्यंत पोचलेल्या नाही आहेत. जसे रस्ते, पाणी, ओपन गटारी आहेत, सगळीकडे स्वच्छ अ, दुर्गंधी आहे, स्वच्छता कुठेही नाही आहे, स्ट्रीट लाईट नाही आहेत. अक्षरशः आम्ही प्रचार करताना आमच्या मोबाईलचे टॉर्च पाडून आम्ही प्रचार केलेला आहे. अ, कुठेही रस्ते रस्त्यांची तर इतकी दुरावस्था आहे की चालताही येत नाही. तिथली लोकवस्तीतली लोकं कशी राहत असतील आणि त्यांच्या मुलाबाळांना किती त्रास होत असतील. रात्रीच्या अपरात्रीचे जे पुरुष कामावर जातात येतात ते कसे जात असतील. तरुण मुली असतात, महिला असतात, कामासाठी, रोजगारासाठी, शिक्षणासाठी बाहेर पडतात, त्यांनी कसं जायचं आणि यायचं ह्याचा सगळा विचार एकंदरीत ह्याच्या अगोदरच राहिला होता. पण त्या नऊ वर्षात कुणीही त्यांचा विचार केलेला नाही. त्यांच्या मनात त्याचा उद्रेक आहे, त्यांचा संताप आहे त्याच्यासाठी. पाण्याची व्यवस्था, पाण्यासाठी तर महिना कितीतरी दिवस एक एक आम्ही असं प्रभाग फिरलाय की तिथं पंधरा पंधरा दिवस पाणी आलेलं नाही. अक्षरशः ते बोरचं हे काढण्यासाठी त्यांनी लोन काढले, म्हणजे पाण्यासाठी कर्ज काढावं लागतंय हे माणसांना, की ह्याच्यापेक्षा वाईट अवस्था कुठे नसेल.